आता रामकृष्ण हरी या वस्त्र भंडाराचं ही नववी शाखा आहे ना, आठवी, नववी, आणि अजूनही काही शाखा येणाऱ्या काही दिवसात सुरुवात करणार. तर माऊली शेठनी सांगितलं, एक सर्वसामान्य कुटुंबात जन्म झालेलं हे व्यक्तिमत्व, जसे आपल्या आठवड्याचे बाजार करतो तिथून केलेली सुरुवात आणि आज पन्नास हजार स्क्वेअर फूटच्या भव्य दालनाचं नारायणगाव येथे होणारं उद्घाटन, म्हणजे हा प्रवास थक्क करणारा आहे सगळा. म्हणजे एखाद्या व्यक्तिमत्वाच्या तुम्ही जर त्यांना कधी भेटले बापू, त्यांचं बोलणं जर कधी ऐकलं, मी आजपर्यंत नारायणगावात जवळजवळ किती एक आठ दहा वर्ष झाली, पण एकदाही दादा उंचीला गेलेला स्वर मी एकदाही ऐकला नाही. आणि मला एक प्रसंग नक्की आठवतोय, बस्तवाडच्या ठिकाणी जेव्हा नारायणगाव ग्रामपंचायतनी जेव्हा स्टॉल लावला की मदतीसाठी, हे नाही आले स्वतः, लोक येतात फोटो काढतात, यांनी माणसाकडे शंभर ब्लँकेट पाठवून दिली दुकानाच्या नावाने. अजिबात कुठेही मोठेपणाचा लवलेश न करता या माणसानी बस्तवाडला जेव्हा आपण चार गाड्या घेऊन गेल्या, शंभर ब्लँकेट यांनी स्वतः पाठवून दिले. म्हणजे कोणत्याही स्वरूपाचा अभिमानाचा लवलेश नाही, कोणत्याही प्रकारचा. आम्ही नेते म्हणजे काय करतोय, ही मदत एवढी करणार, जाहिरात हातभर करणार, आमचा स्वभाव येतो. परंतु ह्या व्यक्तिमत्वाने मात्र मला चांगलं आठवतंय, या जवळजवळ आता आठ वर्ष झाली असतील, सात वर्ष झाली असतील या गोष्टी. मग अशा अनेक गोष्टींमध्ये नंतर ह्या व्यक्तिमत्वाने नारायणगाव नारायणगाव विशीच्या ह्याच्यात सुद्धा आपल्या दादा विशीच्या योगदानात सुद्धा या व्यक्तिमत्वाचं निश्चित स्वरूपात वाटा आहे. नाही ते प्रत्येक सामाजिक कामामध्ये रामकृष्ण हरी वस्त्र भंडाराच्या ह्या एकनाथरावांनी, जसं शरदांनी सांगितलं, एकनाथ नावाला आता सध्या फॉर्म आहे, परंतु तो फॉर्म घ्यायला त्यांनी तेवढं आयुष्य, व्यक्तिमत्व, संघर्ष तेवढा केलाय, म्हणून आज ती तेवढी उंची त्यांना गाठता आली. आजच्या या उद्घाटनाप्रसंगी त्यांना एक शब्द निश्चित देऊ इच्छितो, की नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये आपण असंच अनेक मोठं दालनं उभी करावीत आणि त्यासाठी सर्वतोपरी मदत मी असेल, सूरज भाऊंनी मला सांगितलं माझ्याही वतीने शुभेच्छा द्या, सूरज असेल, आमचे गणेश भाऊ आले आहेत, किरण भाऊ आहेत, तिथं पवार साहेब आहेत, अनेक मान्यवर नारायणगावातल्या, या सगळ्यांच्या वतीने शब्द येतो. कधी अर्ध्या रात्रीला हाक मारा, आपल्यासाठी निश्चित स्वरूपात आम्ही सगळे मंडळी उपस्थित असणार आहोत. खरं तर कार्यक्रमाला सगळ्यांचंच ऐका, दादा म्हटलेत तुम्ही बरोबर आयडिया केली, पण दादा थोडं एक माऊलींनी फोन ऐकलाय माझा, निम्म फोन त्यांनी ऐकलं. मी परत येतो वाटलं दादा तुमचं भाषण ऐकायला, बापूंचं भाषण ऐकायला, महाराज आहेत. मी पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद बाबू.